एका तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडची हत्या करून तिचा मृतदेह आपल्या खोलीत लपवून ठेवला. त्यानंतर काही दिवसांनी त्याने तिच्या घरी मेसेज पाठवलं की मी त्याची हत्या केली. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. मध्य प्रदेशातील देवास जिल्ह्यातून एक खळबळजनक हत्याकांड समोर आलं आहे. येथे एका तरुणाने आपल्या प्रेयसीला पाण्याने भरलेल्या ड्रममध्ये बुडवून तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह हातपाय बांधून एका खोलीत ठेवला. त्यानंतर तिचा मृतदेह हातपाय बांधून एका खोलीत ठेवला आणि पळून गेला. ही घटना वैशाली अव्हेन्यू कॉलनीमध्ये घडल्याची माहिती आहे. या तरुणाने त्याची प्रेयसी लक्षिताची हत्या केली. तिचे हातपाय बांधले आणि पळून जाण्यापूर्वी तिचा मृतदेह खोलीत सोडला. त्याने मुलीला पाण्याने भरलेल्या निळ्या ड्रममध्ये बुडवल्याचा आरोप आहे. या प्रकरणी मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार लक्षिता एकोणतीस सप्टेंबर पासून वैशाली अव्हेन्यू कॉलनीतून घरातून कॉलेजला जात असल्याचे सांगून निघाली होती, पण परत आली नाही. कुटुंबाने पोलिसांकडे ती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. तपासात असं समोर आलं की मोनू उर्फ मनोज चौहान नावाच्या मुलाशी मैत्री होती. कुटुंबातील सदस्यांनी विचारणा केली असता आरोपीने त्यांना कुठेतरी जात असल्याचे सांगत दिशाभूल केली. त्यानंतर एक ऑक्टोबर रोजी त्याने मुलीच्या कुटुंबाला संदेश पाठवला की त्याने तिची हत्या केली आहे आणि तिचा मृतदेह त्याच्या खोलीत आहे.